Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
गेल्या 12 वर्षापासून विविध क्षेत्रात योगदान देणाऱ्या छत्रपती प्रतिष्ठानच्या यावर्षीच्या पुरस्काराची काल घोषणा झाली. गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता उंबरे येथे सराला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते व खासदार निलेश लंके, आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, पैलवान रावसाहेब खेवरे, भारत महाराज कैकाडी पंढरपूर आदी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत या पुरस्काराचं वितरण केलं जाणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तनपुरे कारखान्याचे चेअरमन नामदेवराव ढोकणे असतील, अशी माहिती प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष विलास ढोकणे व सहसचिव दीपक पंडित यांनी दिली आहे. छत्रपती प्रतिष्ठानची 2013मध्ये स्थापना झाली. आजपर्यंत प्रतिष्ठान वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहे. या दरवर्षी विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या प्रेरणादायी व्यक्तींचा गौरव करण्याची परंपरा आज तागायत सुरू आहे. या वर्षीच्या निवडी काल जाहीर करण्यात आल्यात. महिला सबलीकरण क्षेत्रात आमदार मोनिका राजळे, शेवगाव पाथर्डी, युवा आयडॉल विक्रमसिंह पाचपुते, श्रीगोंदा नगर, विधिज्ञमध्ये ॲडव्होकेट राहुल करपे, संभाजीनगर, वैद्यकीय डॉक्टर सतीश सोनवणे, नगर, प्रशासनातील अधिकारी समर्थ शेवाळे, जिल्हा परिषद, साहित्य क्षेत्रात डॉक्टर संजय कळमकर, नगर, उद्योजक म्हणून गणेश शिंदे, नेवासा, धार्मिक क्षेत्रात नवनाथ महाराज म्हस्के, महाबळेश्वर, शैक्षणिक संगीता कुरकुटे, देवळाली प्रवरा, कृषी बाळासाहेब खुळे, वळण, संपादकीय दीपक रोकडे, पुढारीनगर, स्पेशल प्रेस स्टोरी शशी पवार, जेऊर पुण्यनगरी, ग्रामीण पत्रकारिता भाऊसाहेब काळे, सर्वमत श्रीरामपूर, इलेक्ट्रॉनिक मीडिया कुणाल जायकर, TV9 नगर, चित्रकार प्राध्यापक मंगेश गायकवाड, कोपरगाव, भूमिपुत्र अशोक पागेरे, अर्थतज्ञ रवींद्र ढोकणे, सीए, तसेच स्वातंत्र्य सैनिक दिलीप गायकवाड, तसेच सहकार्यातील यावर्षीची उत्कृष्ट संस्था म्हणून जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटी नगर आणि स्वच्छ गाव सुंदर गाव म्हणून नावारूपास येत असलेल्या कानडगाव ग्रामपंचायतीला मान्यवरांच्या हस्ते छत्रपती प्रतिष्ठानच्या पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.